पाचशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला प्लास्टिक बॉक्स मध्ये साडेतीनशे रुपये तुम्हाला भेटणार. सहाशे रुपयाला जोडीमध्ये तुम्हाला चौदाशे रुपये जोडीमध्ये,
सहाशे रुपये जोडी, पंधराशे रुपये जोडी, सातशे ऐंशी ला सिंगल साडी. सर्वात पहिल्यांदा आपण आता लोकेशन बघून घेऊया. हा आहे सिंहगड रोड आणि समोर दिसत आहे अभिरुची मॉल. अभिरुची मॉलमध्ये सेकंड फ्लोअरवर आपण द्वारकादास शामकुमार येथे येणार आहोत. नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आहोत अभिरुची मॉल, द्वारकादास शामकुमार. डीमार्टच्या अगदी वर आहे, पार्किंगची सोय आहे, फोर व्हीलर टू व्हीलर पार्किंगची सोय असणार आहे. इथे आल्यानंतर आपण सुंदर अशा ऑफर बघणार आहोत आणि आपल्या या शाखेमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे ऑफर सध्या उपलब्ध आहेत, ज्यामध्ये जोडी ऑफर आहे किंवा होलसेल रेटमध्ये सुद्धा तुम्हाला इथं ऑफर बघायला मिळणार आहे. घरी जर तुमचं कोणाचं लग्न ठरलं असेल किंवा तुम्हाला बस्ता बांधायचा असेल तर नक्की तुम्ही आपल्या इथं बस्ता बांधायला येऊ शकता. सुंदर सुंदर ऑफर आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार अभिरुची मॉल मध्ये आपले आता स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी स्पेशल जोडी ऑफर घेऊन आले आहे. हे प्रिंटेड केटलो सिल्क डोला सिल्क मध्ये हे तुम्ही मार्केटमध्ये घेतल्यावर तुम्हाला हे साडेतीनशे चारशे रुपये सिंगल भेटणार आहे. फक्त आपल्याकडे पाचशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
पाचशे रुपये जोडी.
पाचशे रुपये जोडी.
यामध्ये आईस्क्रीम कलर सगळे अवेलेबल राहणार आहे.
हा, पेस्टल कलर वगैरे सगळे भेटणार आहे. अजून डिझाईन आहे, याच्यात सात आठ डिझाईन अजून आहे, फक्त तुम्हाला सॅम्पल साठी दाखवलं मी.
पाचशे रुपये जोडी.
हे बघा, लग्नासाठी एकदम ऑफिशियल यूज साठी डोला सिल्क, हे पण तुम्ही मार्केटमध्ये घेतलं तुम्हाला ही चारशे रुपये मध्ये सिंगल साडी भेटणार आहे. हे आपल्याकडे अभिरुची मॉल द्वारकादास शामकुमार मध्ये सहाशे रुपयाला जोडीमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
यामध्ये कलर रेंज भरपूर आहेत.
हो,
काठाला आपल्याला अशा प्रकारे जरीची लेस येते. सुंदर पॅटर्न आहे आणि पूर्ण साडी असणार आहे विथ ब्लाउज पीस.
हे बघा, हे ऑर्गन्झा कॉटन साडीची फिनिशिंग वगैरे बघा, एकदम जरीचं काम केलेलं आहे. सिंगल प्राइस तुम्हाला साडेचारशे पाचशे रुपये मध्ये तुम्हाला दुसरे रिटेल दुकानात भेटणार आहे. आपल्याकडे फक्त ही सहाशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला फक्त सहाशे रुपये जोडीमध्ये बघा,
सहाशे रुपये जोडी. सुंदर आहे. याला पल्लू पण याचा भरपल्लू येतो ना सर?
भरपूर येणार एकदम रिच पल्लू. हे बघा,
आणि चापून चोपून बसणार ही साडी फक्त आणि फक्त सहाशे रुपये जोडी.
बघा तुम्हाला सहाशे रुपयाला जोडीमध्ये.
एकदम सुंदर पॅटर्न आहे बघा.
सिल्क मध्ये घेऊन बघा, प्लास्टिक बॉक्स मध्ये एकदम होलसेल रेट मध्ये फक्त ही साडेतीनशे रुपये तुम्हाला भेटणार आहे.
साडेतीनशे रुपयाला सिंगल sari with box.
साडेतीनशे रुपये मध्ये म्हणजे सातशे रुपये जोडीमध्ये साडेतीनशे रुपये सिंगल घेऊ शकते.
ओके,
हे बघा. आणि जे ऑफर तुम्हाला चिंचवड रविवार पेठ मध्ये चालू असते ते पण इथेच नेहमीच चालू राहणार आहे.
सेम ऑफर आपल्या इथे पण चालू राहते.
हा हा राहतं, कधी पण तुम्ही शॉपिंग करा. हे बघा,
तर आपल्या जवळपास राहणाऱ्या मैत्रिणींसाठी सुंदर ऑफर आहे. पॅटर्न मी तुमच्या समोर दाखवत आहे आणि सेम तिथलीही ऑफर इथं चालू राहणार आहे.
हे बघा, पटोला सिल्क मध्ये
पटोला सिल्क
साडीचा सूत वगैरे बघा, एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये आणि जरीचं काम केलेलं आहे संपूर्ण साडीला.
मस्त आहे. याला सुद्धा तुम्हाला भरपल्लू येणार आहे बघा.
बरं पल्लू.
हा पल्लू आहे आणि ही साडी आहे पूर्ण.
हे आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चरचं प्रोडक्ट आहे. तुम्हाला रिटेल दुकानामध्ये हे भेटणार पण नाही आणि भेटले तर हे प्राइस नाही भेटणार तुम्हाला.
ओके ओके
साडेपाचशे रुपये सिंगल बाहेर रेट आहे, आपल्याकडे फक्त ही सातशे रुपये जोडीमध्ये भेटणार तुम्हाला.
सातशे रुपये जोडी पूर्ण साडी.
बघा एकदम.
हे बघा, हा पल्लू आहे आणि ही साडी आहे पूर्ण भरपल्लू, विविंगचं काम असलेली ही साडी असणार आहे साडेसातशे रुपये जोडी.
हे बघा एक चंद्रकोर ही सातशे रुपये जोडीमध्ये भेटणार आहे तुम्हाला.
सातशे रुपये जोडी. देण्या घेण्यासाठी मस्त पॅटर्न आहे, विथ ब्लाउज पीस असणार आहे, आत नेसता पदर आहे.
सातशे.
सुंदर व्हरायटी, कलर रेंज अप्रतिम मिळणार आहेत तुम्हाला याच्यामध्ये, भरपूर कलर रेंज आहे. सातशे रुपये जोडी विथ भरपल्लू साडी.
हे बघा ऑर्गंजामध्ये एकदम हे मार्केटचा ट्रेंड पॅटर्न आहे ऑर्गंजा.
वाव. आणि आपली ऑर्गेन्झा बिलकुल फुगत नाही, चाबून चोपून बसते.
फुगत नाही एकदम.
आणि याला दिलंय ब्रॉकेटचं ब्लाऊज, या साडीला दिलं आपल्याला ब्रॉकेटचं ब्लाऊज आणि भरपल्लू साडी आहे बघा.
हे बघा
रेंज काय असणार आहे सर?
ही फक्त तुम्हाला आठशे रुपये जोडीमध्ये, आठशे रुपये जोडी.
आठशे रुपये जोडीला भरपल्लू विथ ब्रॉकेटचं ब्लाऊज असलेली साडी. वाव,
हे बघा एकदम तक्षशिला पैठणीची कॉपी केलेलं सेम बघा,
सुंदर. ओके, मग रेंज पण कमी असणार, वा, तीनशे नव्वद रुपयाला, सेम तक्षशिलाची कॉपी आहे, सुंदर पॅटर्न आहे, कलर रेंज पण तेवढ्याच अवेलेबल असणार आहेत बघा.
एकदम कमी, फक्त तीनशे नव्वद रुपयाला. तीनशे नव्वद
कमी रेंजमध्ये तक्षशिला तीनशे नव्वद.
रुपये नव्वद. हे बघा आपले डी एस ब्रांडचा मेन प्रोडक्ट पॅटर्न आयसाई पॅटर्न आहे.
I साहेब पैठणी.
हे आपल्या गिरायकाची डिमांड आहे, रेग्युलर ठेवायला
बाराही महिने आणि वर्षानुवर्ष जाणारी आपली ही साडी आहे.
बारा महिने
सर्व मैत्रिणींना आवडते. यामध्ये साधारण पंधरा ते वीस कलर अवेलेबल
आहे.
आणि साडीची रेंज आहे फक्त आणि फक्त एक हजार रुपयाला जोडी.
हे हजार रुपयाला, हजार रुपयाला जो
यामध्ये तुम्हाला अगदी फिरते कलर सुद्धा असणार आहे. यामध्ये बघा तुम्ही हा कलर बघताल, पूर्ण फिरता कलर आहे आणि पूर्ण शेवटपर्यंत असे बुट्टे असणार आहे.
हा बघा
देण्या घेण्यासाठी एकदम सुंदर साडी आहे. अजून एक ट्रेंडिंग साडी, मस्त पॅटर्न,
बघा कलांजली सिल्क एकदम लेटेस्ट.
कलांजली सिल्क. कलांजली सिल्क हजार रुपयाला दोन. भरपल्लू साडी आहे, पूर्ण बुट्टे असणार आहे आणि ब्लाऊज आपल्याला यांनी ब्रोकेटचं दिलेलं आहे. यामध्ये कलर रेंज पण भरपूर आहेत. लवकरात लवकर शॉपला भेट द्या. हजारला जोडी.
हे बघा कांजीवरम ब्रोकेट मध्ये मार्केट प्राइस आहे कमीत कमी बाराशे तेराशे रुपये.
ओके,
हे एकदम.
साडी बघा किती गोड दिसते, मस्त साडी.
आणि कलर बघा बघा फक्त ही तुम्हाला चौदाशे रुपये जोडीमध्ये भेटणार आहे.
चौदाशे रुपये जोडीमध्ये इतकी सुंदर साडी बघा. जोडी ऑफर घेणं गरजेचं राहणार आहे. सुंदर पॅटर्न आहे.
कलर रेंज अप्रतिम दिलेला आहे. भरपल्लू साडी, एम्बॉस डिझाईन आहे मध्ये आणि बुट्टा मोठा असणार आहे. पूर्ण काठाची साडी असणार आहे. फक्त आणि फक्त
चौदाशे रुपये जोडी. साडी उघडले लगेच आपल्या ग्राहकाला माहिती पडणार काय पॅटर्न आहे गडवालमध्ये.
हो
गडवालचे रेट तुम्ही मार्केटमध्ये बघा, हजार नऊशे बाराशे रुपये रेट चालू आहे. हे फक्त द्वारकादास शामकुमार अभिरुची मॉलमध्ये फक्त पंधराशे रुपये जोडीमध्ये भेटणार आहे तुम्हाला.
पंधराशे रुपये जोडी.
पंधराशे रुपये जोडी.
सुंदर पॅटर्न आहे. कलर रेंज बघा तुमच्या समोर आहेत, भरपूर कलर रेंज असणार आहे.
किती कलर बघा, अजून भरपूर कलर आहे बघा.
स्क्रीन स्क्रीन
हे बघा एक सतरानी सिल्क मध्ये आता
वाव, ही सुद्धा खूप ट्रेंडिंग साडी आहे.
ट्रेंडिंग पॅटर्न एकदम बघा.
सर्व आपल्या शाखेमध्ये सर्व मैत्रिणींना आवडणारी साडी आहे. दिसायला एकदम अप्रतिम साडी आहे.
आणि कापड
रिअल सिल्क सारखं कापड आहे, शाईन वगैरे त्याला असणार आहे.
रिअल सिल्क सारखं.
भरपल्लू
चौदाशे बाराशे रुपये मार्केट प्राइस आहे. फक्त ही सातशे ऐंशी रुपयाला तुम्हाला सिंगल साडी तुम्ही घेऊ शकता.
सातशे ऐंशी ला सिंगल साडी.
सिंगल साडी सातशे ऐंशी रुपयाला.
सुंदर साडी आहे बघा. काठपदर साडी, पूर्ण भरलेला पल्लू विथ ब्लाउज पीस.
आणि कलर बाकी सगळे भारी आहे.
खूप सुंदर कलर आहे.
बघ
कलर कलर रेंज आपल्याकडे भरपूर सुंदर दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला असं एम्बॉस ब्लाऊज मिळेल बुट्ट्यांचं. ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी.
ऑफिसला जाणार आहे एकदम सिक्वेन्स मध्ये बघा साहेब, कापड बघा एकदम लोणीसारखे कापड, मऊ एकदम.
वाव, आणि सिक्वेन्स पण स्टिच केली त्यामुळे ती निघणार नाही. सुंदर कलर आहेत.
हे मार्केटमध्ये नऊशे हजार रुपये सिंगल, आपल्याकडे फक्त ही अकराशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
रुपये जोडी. कलर रेंज बघा किती सुरेख असणार आहेत. अकराशे रुपये जोडी.
हे बघा बर्बरीमध्ये सेरोक्षीचं काम केलेलं बघा
वाव, ही सुद्धा ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी छान आहे.
आणि विथ गोंडे पॅटर्न स्पेशल एकदम लग्नासाठी पंधराशे रुपये जोडीमध्ये, पंधराशे रुपयाला जोडी.
फक्त आणि फक्त पंधराशे रुपये जोडी. सुंदर कलर अवेलेबल आहेत.
हे बघा हे पण आता पॅटर्न खूपच चालू आहे, डोला सिल्क.
डोला सिल्क.
हे आपली स्पेशल गॅरंटी आहे मॅडम. डोला सिल्क तुम्हाला हे सेम मटेरियल मार्केटमध्ये चौदाशे पंधराशे रुपये सिंगल तुम्हाला रेट भेटणार आहे. चॅलेंजिंग रेट आहे बघा हे.
वाव, सतराशे रुपये जोडी. आणि डिझाईन्स तुम्हाला बुट व्हेरिएशन्स भरपूर मिळणार आहे आणि प्रत्येक बुट्ट्यामध्ये तुम्हाला कलर रेंज सुद्धा अवेलेबल राहणार आहे. सुंदर पॅटर्न असणार आहे. तुम्हाला नाजूक बुट्टे हवे असतील तर नाजूक बुट्टे आहे, हेवी बेल बुट्टा हवा असेल तर हेवी बेल बुट्टा असणार आहे. आणि फक्त आणि फक्त कोणतीही साडी घ्या
सतराशे रुपये जोडी. हे बघा हे पण लाईट कलर मध्ये पॅटर्न आहे, बनारसी टाईप पॅटर्न आहे.
वाव, ज्या मैत्रिणींना पेस्टल कलर आवडतात खास भरपल्लू साडी आहे बघा आणि यावर सुंदर असे बुट्टे तुम्हाला येणार आहेत.
ते पण पंधराशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
पंधराशे रुपये जोडी.
पंधराशे रुपये जोडीमध्ये.
ब्लाऊज कसा असेल सर याचा?
ब्लाऊज एम्बोस ब्लाऊज येणार आहे.
एम्बॉस मध्ये येणार.
कोणत्या पॅटर्न आहे
ब्लाऊज एम्बॉस मध्ये ब्लाऊज येतं आणि पूर्ण पल्लू बघा एकदम गोंडा असलेला असणार आहे.
सुंदर दिसणार साडी ही.
टिश्यू मध्ये.
वाव. आता तुम्ही कोणतीही साडी घ्या, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या जवळच्या द्वारकादास शामकुमार कोणत्याही शाखेमध्ये जा, तुम्हाला ती साडी तिथं अवेलेबल राहणार आहे.
हे बघा,
स्क्रीनवर जो फोन नंबर येतोय तो आपल्या सरांचा नंबर आहे. तुम्ही जवळपास राहत असाल तर त्या नंबरवर चौकशी करा की ही साडी अवेलेबल असणार का. सुंदर असणार आहे, काठपदर
बघा, बेस्ट आहे. पल्लूला तुम्हाला गोल्डन पल्लू दिलेला आहे आणि विथ टेसल्स. सर
आहे.
सेम कॉपी केलेले मॅडम, तीन हजार चार हजार साडी येते चंदेरी सारखं, एकदम कमी रेटमध्ये फक्त ही पन्नास रुपये तुम्हाला भेटणार आहे.
आठशे पन्नास रुपये.
आठशे पन्नास रुपये.
सुंदर साडी आहे, लाईट.